नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खास उपवासासाठी अजिबातही चिकट न होणारी मऊ लुसलुशीत व एकदम मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी करणार आहोत. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साबुदाणा खिचडीसाठी सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणा भिजत घा घालावा लागणार आहे. त्यासाठी इथे एक वाटी जो मोठ्या आकाराचा साबुदाणा असतो इथे तोच मी घेतलेला आहे. हा साबुदाणा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया व दोन पाण्याने हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडासा साबुदाणा चोळून धुतल्यामुळे साबुदाण्यातील बरेचसे स्टार्च कमी होतात व खिचडी एकदम मोकळी मोकळी तयार होते. दोन वेळेला साबुदाणा धुतल्यानंतर यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतल्यानंतर साबुदाणा भिजत घालण्यासाठी ज्या वाटीने एक वाटी आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने इथे अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. खिचडीची चव वाढवण्यासाठी तसेच खिचडी एकदम मोकळी मोकळी तयार करण्यासाठी इथे आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. तर इथे चार चमचे साबुदाणा भिजत घालत असताना ताक घालून घेऊया. इथे तुम्ही ताकाऐवजी दूधही वापरू शकता. आता यावरती झाकण ठेवून जवळपास सात ते आठ तासांसाठी म्हणजे एका रात्रीसाठी हा साबुदाणा भिजत ठेवून देऊया. जवळपास सात ते आठ तासानंतर साबुदाणा कसा भिजलेला आहे ते चेक करूया. साबुदाणा चांगला भिजण्यासाठी कमीत कमी चार तास तरी लागतातच. तरी ते आपला साबुदाणा चांगला भिजलेला आहे व एकदम सुटासुटाही झालेला आहे, अजिबातही चिकट झालेला नाही. आता लगेचच हा साबुदाणा सुटा करून घेऊया. आता यामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने इथे एक वाटी शेंगदाण्याचा ओबडधोबड कूट करून घेतलेला आहे. हा कूट यामध्ये घालून घेऊया. खमंग भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूटच खिचडीमध्ये वापरायचा आहे. कच्च्या शेंगदाण्याचा कूट अजिबातही वापरायचा नाही. खिचडीला सुरेख रंग यावा म्हणून खमंग भाजून घेतलेल्या शेंगदाण्याची टरफलं काढल्यानंतरच ओबडधोबड कूट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे साबुदाणामध्ये इथेच जर शेंगदाण्याचा कूट घातला तर खिचडी एकदम मोकळी मोकळी तयार होते, ती अजिबातही चिकट होत नाही. आता खिचडी फोडणीला देण्यासाठी इथे कढईमध्ये दोन ते तीन छोटी पळी भरून तेल घालून घेऊया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून किंचितसे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घेऊया. खिचडीमध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालतो व शेंगदाण्याचा कूट बराचसा तेलकट असल्यामुळे खिचडीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये तेल घालायची काहीही गरज नसते. खूप जास्त खिचडीमध्ये जर तेल घातलं तर खिचडी एकदम तेलकट व पिचपिचीत तयार होते, त्यामुळे कमी तेलामध्येच खिचडी त तयार करून घ्यायची आहे. तेलामधून शेंगदाणे काढून घेतल्यानंतर लगेचच त्यामध्ये दोन हिरव्या मिरचीचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे, ते काप यामध्ये घालून घेऊया. तसेच यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, त्या बटाट्याचे तुकडेही यामध्ये घालून घेऊया. बटाटा लवकरात लवकर शिजण्यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. खिचडीसाठी तुम्ही कच्च्या बटाट्याऐवजी उकडून घेतलेला बटाटाही वापरू शकता. बटाटा चांगला परतल्यानंतर बटाटा चांगला वाफवण्यासाठी कढईवरती झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी एकदम मंद आचेवरती बटाटा शिजू देऊयात. दोन मिनिटांनंतर झाकण काढून परत एकदा बटाटा हलवून घ्यायचा आहे व परत दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून बटाटा वाफवून घेऊया. तर दोन मिनिटांनंतर बटाटा कसा शिजला आहे ते चेक करूया. तर इथे बटाटा चांगला शिजलेला आहे. आता यामध्ये कुटामध्ये मिक्स करून घेतलेला साबुदाणा घालून घेऊया. ही खिचडी आपल्याला मध्यम आचेवरती एकसारखी दोन मिनिटांसाठी सतत हलवत राहायची आहे. खिचडी खाताना एकदम खमंग लागावी, ती अजिबातही कच्ची लागू नये म्हणून थोडासा पा पाण्याचा शिंतोडा या खिचडीवरती असा मारून घ्यायचा आहे व यावरती झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी एक वाफ येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे पाण्याचा एक शिंतोडा दिल्यामुळे खिचडी अजिबात चिकट तर होत नाहीच, परंतु एकदम मऊ लुसलुशीत तयार होते व ती खाताना अजिबातही कोरडी लागत नाही किंवा कच्चीही लागत नाही. आता पुढचे परत तीन ते चार मिनिटांसाठी मध्यम आचेवरती खिचडी चांगली परतून घ्यायची आहे. उपवासामध्ये तुम्ही जिरे किंवा कोथिंबीर खात असाल तर तुम्ही फोडणीमध्ये जिरे वापरू शकता व नंतर खिचडी तयार झाल्यानंतर या स्टेजला इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही वापरू शकता. तसेच तुम्हाला किंचितशी गोडसर अशी खिचडी खायला आवडत असेल तर तुम्ही इथे एखाद छोटा चमचा भरून साखर वापरू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत व मोकळी मोकळी अशी इथे आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी मगाशी आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे होते ते शेंगदाणे यामध्ये घालून घेऊया व परत एकदा ही खिचडी चांगली मिक्स करून घेऊया. खिचडी करत असताना काही बेसिक गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमची खिचडी कधीही चिकट होणार नाही, ती कायम मऊ लुसलुशीत व मोकळी मोकळी तयार होईल. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेली ही साबुदाणा खिचडी नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.